माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आज आपल्या समाज आरक्षणाच्या मुद्द्यावरून विभागला आहे. मराठा समाज आणि इतर मागासवर्गीय स्वर्गीय यांच्यात एक खोल दरी निर्माण झाली आहे. याकडे मराठा समाज आरक्षण पाहिजे म्हणून रस्त्यावर उतरला आहे आणि दुसरीकडे मागासवर्गीय समाजाचे लोक म्हणतात की आमचे हक्क धोक्यात आले आहेत. हा वाद फक्त आरक्षणापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या हजारो वर्षाच्या इतिहासाशी, सामाजिक विषमतेशी आणि तुमच्या आमच्यातील नात्याशी जोडलेला आहे. बघा मित्रांनो, याच वादातून एक फोटो समोर आला आहे ज्याने मला खूप विचार करायला लावला. एका व्यक्तीने फलक धरला आहे आणि त्यावर लिहिलं आहे, आमची बराबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. या एका व्यक्तीने माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण केले. म्हणून आज jay chaudhary creator या चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे आणि थेट विषयावर या बोलणार आहे. आज आपण कोणाची बाजू घेणार नाही, पण प्रत्येक प्रश्नाचा जाब विचारणार आहोत. आपण आज कुणाचीच बाजू घेणार नाही, पण प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तीला, तरुणाला, वयस्कर व्यक्तीला आपण एक जाब विचारणार आहोत, त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. मित्रांनो, तो मी जो फोटो पाहिला ना, त्या फोटो पाहिल्यापासून तळपायाची आग मस्तकात गेली. मित्रांनो, मी आरक्षण या विषयावरती दोन भाग बनवले आहेत. शेवटी तुम्हाला ते भाग स्क्रीनला एंडिंगला तुम्हाला त्याची लिंक मिळेल, तुम्ही ते जरूर भाग बघा. दोन्ही भागामध्ये मी कोणत्या समाजातनं येतो, माझ्या समाजाचाही उल्लेख केलेला आहे, मी आताही करतो. पूर्वीचे महार, आताचे बौद्ध, म्हणजे एकोणीसशे छप्पन नंतर आम्ही बौद्ध झालो आणि आरक्षण मी स्वतः आरक्षित वर्गात आहे, एस सी या कॅटेगरीतलं मला आरक्षण आहे. मी दोन्ही भागामध्ये कधीही तुमचा उल्लेख असा केला नाही की तुम्हाला आरक्षण नाही मिळावं. मी तुमच्या बाजूनेच उभा आहे मित्रांनो, तुम्हालाही आरक्षण मिळावं, गुणवत्तेला खरंच ठिकाणी तर किंमत असावी, गुणवत्तेचा विजय व्हावा, ह्या दृष्टिकोनातला मी एक व्यक्ती आहे. आणि आमचं चॅनल समाजाच्या हिताच्या गोष्टी करत असतं.
तर या समाजाच्या हिताच्या गोष्टी करत असताना असे फलक दिसा पाहावयास मिळणे किंवा अशी घाणेरडी विचारसरणी बाळगणारे लोक पाहावयास मिळणे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. आपण विषयाला भरकटत नाहीये किंवा भरकटायचं नाहीये. तर मित्रांनो, माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की तो व्यक्ती किंवा तो तरुण फलक घेऊन उभा आहे, जी कोणी फोटो काढते किंवा तिथं चित्रीकरण करते, त्याही व्यक्तीचं आजूबाजूला बघा तुम्ही, तुम्ही त्या चित्रीकरणाच्या पाठीमागं आजूबाजूला बरेचसे लोक, वयस्कर लोक आहेत, समजदार व्यक्ती आहेत किंवा काय, एकाही जणाला असं वाटलं नाही की चुकीचं काम चालू आहे या तरुणाचं, कुणी त्याला अडवलं नाही मित्रांनो. म्हणून अनेक प्रश्न मनामध्ये निर्माण होत आहेत. चला बघूया कशा प्रकारे आपण समाजाला आव्हान करू शकतो, करू इच्छितो आम्ही, आणि अशा घटनांना आळा घालू शकतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक छोटासा प्रयत्न करूया. चला पुढे बघूया. आरक्षणाचा उद्देश भिक्षा नाही, हक्क. पुन्हा ऐका, आर आरक्षणाचा उद्देश भिक्षा नाही, हक्क आहे. बघा माझ्या मित्रांनो, आरक्षण हे भीक नाही, तो एक हक्क आहे आणि हा हक्क आम्हाला कोणीही भीक म्हणून दिला नाही, तर तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला मिळवून दिला आहे. बाबासाहेबांनी आरक्षण का दिले हे समजून घेणे खूप महत्वाचे आहे. मित्रांनो, बाबासाहेबांनी आरक्षण का दिलं ही संकल्पना समजून घेणे खूप महत्वाचे आहे. तर तुमच्या मनामधील जो प्रश्न आहे, जो द्वेष आहे या समाजाविषयी, तो कटुता निर्माण झालेली आहे, त्याचं गोडव्यात रूपांतर करायचं असेल तर तुम्हाला ही संकल्पना जाणून घेणे खूप महत्वाचं आहे मित्रांनो. तर बघा, बाबासाहेबांनी ओळखले होते की हजारो वर्षाच्या जाती व्यवस्थेमुळे काही समाज पूर्णपणे शिक्षण, संपत्ती आणि सत्तेपासून वंचित राहिले. त्यांच्या पिढ्यानपिढ्या केवळ सेवा करत राहिल्या, त्यामुळे त्यांना इतरांच्या बरोबरीने आरक्षणासाठी एक विशेष तरतूद करणे आवश्यक होते. म्हणून म्हणजे गुलामगिरीतून मिळालेली मुक्तता आणि हजारो वर्षाच्या अन्यायाची भरपाई होते. बघा मित्रांनो, पुन्हा एक बार लक्ष देऊन ऐका. बाबासाहेबांनी ओळखले होते की हजारो वर्षाच्या जाती व्यवस्थेमुळे काही समाज पूर्णपणे शिक्षण, संपत्ती आणि सत्तेपासून वंचित राहिले. हे बरोबर आहे. त्यांच्या पिढ्यानपिढ्या केवळ सेवा करत राहिल्या, हे पण बरोबर आहे. त्यामुळे त्यांना इतरांच्या बराबरीने आणण्यासाठी एक विशेष तरतूद करणे आवश्यक होते. हे तो तुम्हाला लक्षात आलं असेल होते. आरक्षण म्हणजे गुलामगिरीतून मिळालेली मुक्त मुक्ती आणि हजारो वर्षाच्या अन्यायाची भरपाई होते.
ही संकल्पना आहे मित्रांनो बाबासाहेबांची. तुमचं काय मत असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही कळवा. पुढे बघा, हे लक्षात ठेवा, बाबासाहेबांनी आरक्षण केवळ गरिबीमुळे दिले नाही, तर ते सामाजिक आणि ऐतिहासिक अन्यायाची भरपाई म्हणून दिले. त्यांनी लिहिले की समाजात प्रत्येक जातीचे पुरेसे प्रतिनिधित्व असणे आवश्यक आहे. अगदी बरोबर आहे मित्रांनो, समाजामध्ये प्रत्येक जातीला किंवा त्यांचं प्रतिनिधित्व समानतेने असणं गरजेचं आहे. जेवढं आज तुम्हाला आहे तेवढं आज आम्हालाही असणं गरजेचं आहे. तेव्हाच समाजामध्ये एक गुण्यागोविंदाने एक स्तर निर्माण होईल आणि त्या स्तराच्या जीवावरती विकसित भारत निर्माण होईल. तर बघा पुढे बघा, त्यामुळेच त्यांनी अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी आणि इतर मागासवर्गीय ओ बी सी समाजासाठी संविधानात आरक्षणाची तरतूद केली. हे लक्षात आलं मित्रांनो, का तरतूद केली, कशामुळे आरक्षण गरजेचं गरजेचं होतं, बाबासाहेबांची संकल्पना लक्षात आली असेल. तर आता आपण पुढे जाऊया. मराठा समाजाला जाब, तुमच्या वर्तनाची परीक्षा. मित्रांनो, हा खूप कठीण काळ आहे आरक्षण मिळवण्याचा किंवा आरक्षण पदरात पाडून घेण्याचा. हा खूप कठीण काळ आहे. खूप सावधगिरीने आपल्याला पाऊल टाकावं लागेल, खूप सावधगिरीने आपल्याला समाजासमोर वक्तव्य करावं लागेल, खूप सावधगिरीने आपल्याला इतर समाजासोबत वागावं लागेल. आज मित्रांनो मला हा व्हिडिओ बनवताना अत्यंत दुःख होत आहे की मी जर तुमच्या हिताचे दोन व्हिडिओ बनवू शकतो, दोन ब्लॉग बनवू शकतो, आणि आज मी तुमच्या विरोधात तिसरा ब्लॉग बनवत आहे. या घाणेरड्या तरुणाच्या विचारसरणीमुळे आज मला हा व्हिडिओ बनवण्यास भाग पाडला आहे. मित्रांनो, आपला नारा आहे एक मराठा लाख मराठा. मित्रांनो मला सांगा, मी जर हा विचार करू शकतो, एक मराठा जर लाख मराठा असेल तर एका मराठ्याचे घाणेरडे विचार हे लाख मराठा मराठ्यांच्या घाणेरडे विचार असू शकतात की नाही? हा मित्रांनो मी जाहीररित्या प्रश्न तुम्हाला विचारतो, कारण मी तुमच्यातलाच एक सभासद आहे, तुमच्याच कुटुंबातला एक सभासद आहे. बघा मित्रांनो, आपण भावनिक व्हायचं नाहीये. तर बघा पुढे बघा, मराठा समाजाला जाब, तुमच्या वर्तनाची परीक्षा. कशी परीक्षा आहे बघा. आज आजचा आपला मुद्दा बघा, मुद्दा महत्वाचा आहे. तुमच्या सात पिढ्या जातील या अहंकारी वाक्यावर आहे. त्या फलकावरती स्पष्टपणे काय लिहिलंय की तुमच्या सात पिढ्या जातील या अहंकारी वाक्यावर आहे आपला मुद्दा. तर त्यातला बघा पहिला भाग, आरक्षणाचा उद्देश. उद्देश काय होता आरक्षणाचा? भीक नाही, हक्क आहे. तर त्यात बघा, तुम्ही म्हणता तुम्हाला फक्त शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे. मराठा समाजाचं त्या तरुणाचं म्हणणं आहे. काय म्हणणं आहे त्यांचं की आम्हाला फक्त शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, पण हे आरक्षण म्हणजे हे आरक्षण म्हणजे तुमच्यासाठी भीक नाही, तर तुमच्याच पूर्वजांनी केलेल्या अन्यायाची भरपाई आहे. बघा मित्रांनो, खूप वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळ्या अंगाने विचार करणारे लोक असतात. खूप जपून बोलावं लागतं मित्रांनो, जपून वागावं लागतं मित्रांनो. मित्रा, तू जर हा व्हिडिओ जर माझा पाहिलास, माझा कुठलाही हेतू नाही तुला बदनाम करण्याचा मित्रा. ह्या माझ्या व्हिडिओतून तू खरंच शिक, तू एक काय म्हणतात त्याला, एक धडा शिकावा आणि पुन्हा समाजाची माफी मागावी. असा सुंदर असा एक माफीचा फलक तयार करून तू पुन्हा समाज समाजासमोर पुढे यावं ही मी अपेक्षा बाळगतो. आणि त्याच्यावरतीच तुझ्याच प्रसार प्रचारासाठी मी अनेक अनेक दुसरा एक भाग बनवावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रा. बघ, पुन्हा आता मी तुला उद्देशून बोलण्याच्या नादात आपण थोडं भरकटलो होतो, आपण विषयावर येऊ पुन्हा. तुम्ही म्हणता आम्हाला फक्त शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, पण हे आरक्षण म्हणजे तुमच्यासाठी भीक नाही, तर तुमच्याच पूर्वजांनी केलेल्या अन्यायाची भरपाई आहे. शेवटी आला का नाही समाजाने आपल्या पूर्वजांवरती ठपका ठेवला की नाही की तुम्ही आमच्यावर अन्याय केला, त्याची भरपाई म्हणून आरक्षण बाबासाहेबांनी दिलं. आता पुढे बघ मित्रा, जेव्हा तुमचे पूर्वज जेव्हा आमचे पूर्वज म्हणजे मागासवर्गीय लोकांचे पूर्वज, आमचे पूर्वज तुमच्या शेतात राबत होते तेव्हा तुम्ही शिक्षण घेत होता, म्हणजे मराठा समाज शिक्षण घेत होते त्या टायमाला आणि कामधंदा करत होते, राबत होते तुमच्या शेतात. जेव्हा जेव्हा त्याच मागासलेल्या समाजाची पिढी शिकू लागली तेव्हा तुम्हाला त्यांची प्रगती प्रगतीची भीती का वाटते? किती छान प्रश्न विचारलाय बघा मित्र या ठिकाणी. मित्रांनो, की ज्यावेळेस तुमची सत्ता होती किंवा तुम्ही श्रीमंत होता किंवा तुमच्याकडे जमिनी वगैरे काय होत्या, त्यावेळेस हेच मागासवर्गीय समाज तुमच्या शेतीमध्ये काम करत होता, आपला उदरनिर्वाह करत होता, कसं बसे पोटाची खळगी भरत होता. त्यावेळेस तुमची मुलं बाळं किंवा तुम्ही शिक्षण घेऊन प्रगती करत होता. त्यानंतर आरक्षणाच्या एका बाजूने यांना शिक्षणाची संधी मिळाली आणि त्या आरक्षणाच्या जोरावर यांनी प्रगती केली. तर मग हे प्रगतीची या प्रगतीची भीती तुम्हाला का वाटू लागली, असा हा प्रश्न विचारलाय. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. प्रश्न बघा अजून एक, तुमच्या पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या आमचे शोषण केले तरीही आम्ही त्यांच्या समृद्धीचा वारसा मिरव मिरव मिरवता. बघा पुन्हा, तुमच्या पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या आमचे शोषण केले तरीही तुम्ही त्यांच्या समृद्धीचा वारसा मिरवता, मग आम्ही आमच्या शोषणाचा वारसा का विसरावा?
तुमचा ऐतिहासिक गौरवशाली असेल, तुमचा इतिहास गौरवशाली असेल, पण आमचा इतिहास तुमच्याच कृतीने भरलेला आहे, याला जबाबदार कोण? बघ मित्रा, आपल्या छोट्याशा घाणेरड्या कृतीमुळे समाज अनेक अंगाने विचार करणारा असतो. मी वारंवार सांगतो मी तुम्हाला तुम्हाला बघ मित्रा, कशा प्रकारे त्यांनी प्रश्न आपल्याला विचारलाय याचं कमेंट बॉक्समध्ये जरूर मराठा तरुणांनी, मराठा बांधवांनी किंवा जो जो कोणी हा प्रेक्षक माझा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यावं. चला दुसरा भाग बघा. तुमच्या बहिणींची तुमच्या बहिणींचा सन्मान आणि आमच्या बहिणींचा छळ. बघा मित्रांनो, दुसरा भाग काय, तुमच्या बहिणींचा सन्मान आणि आमच्या बहिणींचा छळ. याच्यामध्ये बघा, तुम्ही तुमच्या बहिणींना देवी मानता, पण जेव्हा तुमच्या पूर्वजांनी आमच्या बहिणींवर आणि मुलींवर अत्याचार केले, त्यांचा लैंगिक छळ केला, तेव्हा तुमचा हा सन्मान कुठे गेला गेला होता? तुमच्या ताकदीच्या जीवावर आमच्या स्त्रियांचा अपमान केला गेला, त्यांना भोगवस्तू मानले गेले. आज जेव्हा आम्ही तुमच्या बरोबरीने उभे राहण्याचा प्रयत्न करत आहोत तेव्हा तुम्ही आम्हाला सात पिढ्या लागतील असे म्हणून पुन्हा अपमानित करत आहात. मित्रांनो, हे काही लपून नाहीये. अनेक राज्यामध्ये, अनेक आपल्या भारत देशामध्ये, अनेक राज्यामध्ये, अनेक गावांमध्ये हे काही मित्रांनो लपून नाहीये. मी तुमच्यावर आरोप करत नाहीये. तुम्ही पण जाणता की अनेक ठिकाणी मागासवर्गीय स्त्रियांना कशा प्रकारे वागणूक केली जाते, कशा प्रकारे त्यांना छळलं जातं, त्यांच्या आबरूशी खेळलं जातं. मित्रांनो, असाही प्रश्न समाजात उभा राहू शकतो मित्र, हे आपल्या एका घाणेरड्या चुकीमुळं. बघा, चला पुढे बघा प्रश्न बघा आमचा थेट प्रेक्षकांना आणि मराठा समाजाला आणि मराठा तरुणांना. तुमच्या बहिणींच्या सन्मानाची तुम्हाला इतकी काळजी आहे. पुन्हा बघा, तुमच्या बहिणींच्या सन्मानाची तुम्हाला इतकी काळजी आहे, मग आमच्या बहिणींना माणूस म्हणून जगण्याचा हक्क का नाकारला गेला? तुमच्या पुरुषार्थाचा वापर फक्त दुसऱ्यांना दाबण्यासाठी का झाला? याचं उत्तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या. खूप डेंजर विषय असतो मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी लांबपर्यंत जातात. तिसरा भाग बघा, सात पिढ्या लागतील अहंकारा अहंकाराची भाषा. आपला तिसरा भाग काय आहे? सात पिढ्या लागतील ही अहंकाराची भाषा.
आमची बराबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील हे वाक्य फक्त गर्वाचे नाही, तर तुमच्या मनात खोलवर रुजलेल्या जातीय श्रेष्ठत्वाचे प्रतिबिंब आहे. तुम्हाला असे वाटते की आम आमचा जन्म इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे. बघा, मी तुम्हाला वारंवार सांगतोय की प्रत्येक शब्दाला शब्दावर तुम्ही लक्ष द्या. कशा प्रकारे ह्या आपल्या बंधूने, आता याला प्रत्येक वेळेस मी वाईट शब्दात बोलणार नाही, या बंधूने, या आपल्या तरुणाने हे कृत्य करायला नव्हतं पाहिजे आणि या कृत्यामुळे कशा प्रकारे अनेक बाजून तुम्ही डोळे झाक करताय मित्रांनो. तुम्ही सोशल मीडियावरती नको त्या गोष्टी पाहताय, या महत्वाच्या गोष्टी पाहत नाही. अनेक व्हिडिओ त्या तरुणाच्या विरुद्ध आहेत पण तुम्ही पाहत नाही. तर बघा असं आपल्या आरक्षण धोक्यामध्ये येऊ शकतं अशा छोट्या छोट्या चुकीमुळं. थेट प्रश्न मराठा तरुणांना व समाजाला किंवा विचारवंत आपल्या प्रेक्षकांना प्रश्न बघा, जर आम्ही तुमच्या बराबरीने उभे राहिलो तर तुम्हाला नक्की कशाची भीती वाटते? बघा, जर आम्ही तुमच्या बराबरीने उभे राहिलो तर तुम्हाला नक्की कशाची भीती वाटते? तुमच्या सामाजिक श्रेष्ठत्वाला धोका आहे की तुम्ही तुमच्या अहंकाराला कवटाळून बसला बसला आहात? पुन्हा एक बार बघा, जर आम्ही तुमच्या बराबरीने उभं राहिलो तर तुम्हाला नक्की कशाची भीती वाटते? तुमच्या सामाजिक श्रेष्ठत्वाला धोका आहे की तुम्ही तुमच्या अहंकाराला कवटाळून बसलेले आहात? याही मित्र मित्रांनो याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. सर्व आपल्या या चर्चेच्या निष्कर्षाकडे आपण पोहोचत आहोत की तुम्ही आतापर्यंत मला खरंच ऐकून घेतलं. मित्रा, वारंवार मी तुला नावं ठेवणार नाही, तू जरूर ते प्रयत्न कर. मी तुला तो सुचवलाय, मी अजून एक वेळेस सुचवतो की जसा तो हा बॅनर बनवलास असाच एक माफीचा बॅनर, समाजाला एक एकतेचा संदेश देणारा बॅनर, त्याच्यावरती वाक्य असावे व तू माफी मागणारा तिथे तुझ्या नावाचा गावाचा तिथे उल्लेख असावा. माझी कुठलीही भावना नव्हती किंवा काय नव्हतं तुम्हाला कोणाच्या भावना दुखावण्याचा, असा एक सुंदर असा एक संदेश समाजाला जाईल व समाजाला एकीचा संदेश जाईल, एकीचा संदेश त्या बॅनरवरती येईल. अशा प्रकारे तो एक बॅनर बनवून समाजाची माफी मागावी, पुन्हा समाजापुढे यावं, ही माझी तुला कळकळीची विनंती आहे मित्रा. चला आपल्या भागाच्या शेवटी निष्कर्षाकडे जाऊया आपण. काय निष्कर्ष सिद्ध होतोय बघूया.
आमची की बाबा माझी jay chaudhary creator या चॅनलचा मालक आहे मी, प्रवीण सुनील चौधरी. प्रबोधन आणि जबाबदारी, समाजाचं प्रबोधन करणं आणि जबाब करण्याची जबाबदारी ही आपलीच आहे मित्रांनो. कोणी येणार नाही आपल्याला चार ज्ञानाच्या गोष्टी सांगण्यासाठी. तर बघा, या परिस्थितीतून मार्ग काढण्याचा या परिस्थितीतून मार्ग काढायचा असेल तर आपण सर्वांनी मिळून बोलले पाहिजे. केवळ एका समाजाने दुसऱ्या दुसऱ्याला दाबून ठेवणे हा उपाय नाही. आरक्षणासारखे मुद्दे शांततेने आणि संविधानाच्या चौकटीत राहून सोडवावे लागतील. तुम्ही तुमच्या सन्मान जपताना दुसऱ्याचा अपमान करत आहात हे लक्षात घ्या. मित्रांनो, पुन्हा वाचून दाखवू का? महत्वाचा विषय आहे, महत्वाचा पॅराग्राफ आहे. या परिस्थितीतून मार्ग काढायचा असेल तर आपण सर्वांना मिळून बोलले पाहिजे. सगळ्यांनी मिळून बोललं पाहिजे मित्रांनो. आपण सर्व समाजाने हे सगळ्यांनी आपण मिळून बोललं पाहिजे. केवळ एका समाजाने दुसऱ्या दुसऱ्याला दाबून ठेवणे हा उपाय नाही. मनोज जरांगे पाटील साहेब यांची कृती नीट बघा, खूप हुशार व्यक्ती आहे. मी त्या व्यक्तीवर अजून एक व्हिडिओ बनवणार त्याच्या हुशारीवरती. सन्मानास त्यांच्या सन्मानास्पद तो व्हिडिओ असणार आहे. त्याची कशी त्यांनी चाल खेळली आतापर्यंत, कसं काय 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 त्यांनी कसं पुढे पुढे आणलं, अडचणीतला डाव त्यांनी कसा पुन्हा सुरक्षित भागात आणला, अनेक गोष्टीवरती. आता पुढे बघा, आरक्षणासारखे मुद्दे शांततेने आणि संविधानाच्या चौकटीत राहून सोडव सोडवावे लागतील. तुम्ही तुमच्या तुम्ही तुमचा सन्मान जपताना दुसऱ्या दुसऱ्याचा अपमान करत आहात हे लक्षात घ्या. मित्रांनो, लक्षात घ्यावं लागेल की आपल्याकडून दुसऱ्याचा अपमान होतोय का. तर तो जो मित्र तो प्रयत्न केलाय ना, तो तो जो तो जाहिरातीचा तो बॅनरचा, त्या अपमानाच्या वर्गामध्येच येतो. ते सुधर मित्रा, आता वारंवार तुला सांगणार नाही आता, कारण की व्हिडिओ खूप लांबच चाललाय. तुला कळकळीची विनंती आहे, तो एक माफीचा बॅनर बनवून ते समाजापुढे पुन्हा ये. हे प्रश्न तुम्हाला विचार करण्यासाठी भाग पाडतील अशी आशा आहे. ही कोणत्याही व्यक्तीची ही कोणत्याही वैयक्तिक टीका नाही. बघा मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला विचार करण्यासाठी भाग पाडतील अशी आशा आहे. ही कोणतीही वैयक्तिक टीका नाही, तर आपल्याला समाजाच्या सामूहिक वास्तवावर केलेली एक भाषा आहे.
तुम्ही तुमच्या कृतीचा आणि विचाराचा पुनर्विचार केला कराल अशी अपेक्षा आहे. मित्रा, तू तू जे कृत्य केलंय, जी कृती केलीस त्याच्यावर पुन्हा विचार करून पुन्हा विचार करशील एक अशी आशा आहे. बघा मित्रांनो, या संघर्षात तुमच्यासाठी स्वच्छ इतिहास आणि तुमच्यासाठी कलंकित वर्तमान असताना, या संघर्षात तुमच्यासाठी स्वच्छ इतिहास आणि आमच्यासाठी कलंकित वर्तमान असताना आपण एकत्र येऊ शकू. तुम्ही तुमचे मन मोठे करून आमच्या वेदना समजून घ्याल की तुमच्या अहंकाराच्या भिंतीत स्वतःला कैद करून राहाल किंवा घ्याल. मित्रांनो, मी आतापर्यंत जेवढी तुम्हाला माहिती दिली, खूप अभ्यासपूर्ण मी माहिती गोळा केली की अनेक बाजूने समाज कशा प्रकारे विचार करतो. जर मी स्वतः प्रवीण सुनील चौधरी मी जर असा विचार करू शकतो तर माझ्यापेक्षाही विचारवंत समाजामध्ये आहेत. तर कोणत्या कोणत्या अंगाने विचार करत असतील मित्रांनो. एक छोटीशी चूक, एक ठिणगीच पुरेशी असते पूर्ण वनवा पेटवण्यासाठी. आतापर्यंत जे आपण सगळं समेटून आणलेलं आहे मित्रांनो, खूप कष्टाने हे इथपर्यंत आपण पोचलेलो आहोत. एक सुखाचा घास आपल्या तोंडापर्यंत आलेला आहे, तो तोंडातनं पोटामध्ये जाऊ द्या, त्याचं पचन होऊ द्या ही विनंती करतो मित्रांनो. असे घाणेरडे प्रकार पुन्हा करू नका. कोणत्याही समाजाची भावना दुखवेल असं वर्तन कुठल्याही तरुणाने करू नये, विशेषतः मराठा बांधवाने करू नये. मित्रांनो, तुम्हाला गॅजेटची आवश्यकता भासली, त्या मुस्लिम समाजाच्या निजामशाहीच्या गॅजेटची तुम्हाला हैदराबाद गॅजेट आहे निजामशाहीचं, त्याची तुम्हाला आवश्यकता भासली. दस्तऐवज दस्तऐवजात आपल्या बाजूनेच उल्लेख आहेत, आपल्या बाजूनेच पुरावे आहेत. मित्रांनो, कुणी आता यामध्ये काही खोडा घालता कामा नये आपल्या वर्तनामुळे. आपलं वर्तन चांगलं ठेवा मित्रांनो. न्यायालयीन लढा आहे, अनेक बाजूने लोक याचिका दाखल करत असतात, खूप मार्ग असतात मित्रांनो ही चळवळ हाणून पाडण्याचे. बघा, तुम्हाला आरक्षण मिळतंय, तुम्ही आरक्षणाच्या वर्गामध्ये येऊ इच्छिता, अनेक व्हिडिओ मी युट्यूबवर पाहतोय की त्याच्यामध्ये कोणी म्हणतंय की नव्वद टक्क्याचा विद्यार्थी, सत्तर टक्क्याचा विद्यार्थी ते मागासवर्गीय आहे आणि एवढ्या मूर्ख लोक, गाढव लोकांच्या किंवा गाढवाच्या हाताखाली आम्ही काम करायचं का, हे करायचं का? मित्रांनो, ह्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवणार आहे. कृपया करून आपला हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. आता मी भावनिक होत होतो, आपण भावनिक व्हायचं नाहीये, कारण की आपण समाजाचं प्रबोधन करणारी व्यक्ती आहोत. चला मित्रांनो, कृपया करून आपला हा व्हिडिओ मित्रमंडळी व नातेवाईक यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. माझा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर मला सुचवा. आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल, कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. संपूर्ण माहिती वाचून दाखवण्यामागचा हेतू की आपण विषयापासून भरकटू नये, कारण की मी वारंवार भावनिक होतो, तुम्ही पाहिला असेल, विषयापासून भरकटत असतो माणूस, हा भावनिक भावनिक होत असतो. चला मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि मित्रा मला माफ कर जर माझ्यामुळे जर तुझी बदनामी होत असेल तर मी हात जोडून पुन्हा तुझी माफी मागतो. मी प्रवीण सुनील चौधरी, jay chaudhary creator या चॅनलचा मालक, मी तुझी हात जोडून माफी मागतो मित्रा. तर माझ्यामुळे जर तुझी बदनामी होत असेल, तुला जर असं वाटत असेल तर मला माफ कर. मी माझा एक लहान भाऊ म्हणून तुला एक सल्ला देऊ इच्छितो की तू जो प्रयत्न केला होतास तो जो बॅनरचा, असाच एक पुन्हा एक प्रयत्न कर, समाजापुढे माफीचा बॅनर घेऊन ये, समाजाला एकतेचा संदेश जाईल असे वाक्य त्या बॅनरवरती असू दे. समाजाला एकतेचा संदेश तो देऊन तू माफी मागून पुन्हा तुझं स्थान समाजामध्ये या चळवळीमध्ये निर्माण करशील. या चळवळीचा एक चांगला सच्चा कार्यकर्ता म्हणून तू या चळवळीत राहशील ही ईश्वरचरणी अपेक्षा. आतापर्यंत मित्रांनो तुम्ही मला ऐकून घेतलं. jay chaudhary creator हे चॅनल आपलं सदस्य आभारी आहे. धन्यवाद.